एन जी मिल चाळ येथील ह ब प महादेवबुवा शिंदे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हनुमान मंदिर येथे परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांच्या प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते.
एन जी मिल चाळ येथील बाल हनुमान मंदिर हबप महादेव बुवा शिंदे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हनुमान मंदिर इथं परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांच्या प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं होतं. हनुमान मंदिरातील शिवलिंग प्रतिष्ठापनेला बारा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री गुरुदेवांचा परिचय मल्लीनाथ तमशेट्टी यांनी करून दिला. एन जी मिल चाळीतील तुकाराम देवकते, ज्ञानेश्वर चव्हाण, माजी नगरसेवक विनोद भोसले आदींसह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
आधार पाहिजे का न संपणाऱ्या शक्तीचा आधार पाहिजे? न संपणाऱ्या शक्तीचा आधार. तुझ्यावर कधीतरी प्रेम करणारा पाहिजे का तुझ्यावर अखंड प्रेम करणारा पाहिजे? नाही म्हणजे माझ्यावर अखंड प्रेम करणारा पाहिजे. काही न मागता प्रेम करणारा पाहिजे का काही मागून मग प्रेम करणारा पाहिजे? कसं पाहिजे? कसं पाहिजे? हो, काही न मागता माझ्यावर प्रेम करणारा पाहिजे. तसं देव आहे बघ, म्हणजे बाकी कोणी नाही. देवच असा आहे की जो तुझ्यापासून कसलीही अपेक्षा न करता तुझ्यावर काय करतो? प्रेम करतो. म्हणजे ते मला कसं काय, जा की त्याच्या जवळ मग कळेल.
संत मानवी जीवनाला दिशा देण्याचं काम करतात आणि अशा संतांचा महिमा आपण समजून घेतला पाहिजे. पूज्य गुरुदेवांनी या अभंगावर प्रवचन करताना तो अत्यंत मधुर अशा स्वरात गाऊन दाखवला आणि सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. विनोद भोसले यांनी बाल हनुमान मंदिराचा इतिहास आणि तिथं संपन्न होत असलेल्या कार्यक्रमाचा आढावा सादर केला. प्रवीण चव्हाण यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा कार्यक्रम शिस्तीत आणि नियोजन पद्धतीनं घडवून आणण्यासाठी श्री विद्या अखंड महायोग सत्संग सभा सोलापूर यांचं योगदान लाभलं.